आता नदीचं पाणी कमी झालंय, तुम्हाला दाखवते कसं झालंय पूल, काय आहे पुलाची हालत. ही की नाही, हे बा विहीर किती गच भरली. ऊस तर इकडच्या साईडने सगळा झोपला आमचा. Bye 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 bye, पुलाची हालत बघा. दोन्ही साईडने जरा इकून पण आणि तिकून पण पूर्ण खासलंय, दरी पडल्यासारखं. लईच बेकार झालंय. तरी पण पाण्याला वेग पा, नदी म्हणूनच राहील नाही बा. तिकडून पण पूर्ण खाचलं गेले, पूल पण इथं फुटलाय, पलीकडून फुटलाय, दोन्ही साईडने फुटलाय हो. बापरे, इथून गेले पण पलीकडे लोक. बघा इकडची बंदच झाली. एवढं लय दगडन तेन टाकून पूर्ण पॅक केला होता, पूर्ण खाचून गेला. मला वरती जायचं होतं, पलीकडे जायचं होतं, मला जाता येते काही जाऊ राहिले तर, पण मला भीती वाट राहिली, जाऊ वाटा नाही कसं जावं पलीकडे. म्हणलं वावराची काय आलं ते बघून यावं कपाशीची, पण जातच नाही येऊ राहिले. इथून दगडा दगडाने जाता येते, पण मला भीती वाट राहिली. ऊस तर दिसतोय, दोन ऊस आहे सुरक्षित, पण बाकीचं पीक काय झालं असेल ते बुवा माहित नाही. पाणीच पाणी. चला चालले माग आता, मला काय जायला माझी हिंमत व्हायना पुढं. गच पण येऊन गुतलं इथं, त्याच्यामुळं नाही कोंडा त्यात. चला आता जाते घरीच. निघाले होते तावा तावात वरती, म्हणलं वरती जावा कपाशीचं काय हाले बघून यावं, पण हिंमत व्हायना एकटीची वरती जायची. ते गेलेत वाटते, ते काय दिसेनाच मला इथं. ते मगाशीच म्हणले होते मी चाललो वरती, ते इथूनच गेलेत वरती, पण माझी काही हिंमत व्हायना, मी नाही चालले, मी आले माघारी आता.
ही विहीर पण धोकेबाजच झालेली आहे, कारण एक तर जुनी झालेली आहे आणि सगळीकडून ती हे झालेली आहे आणि फुल भरली. तिचा पण एक दिवस धोकाचे, पण तिचा धोका खाली जाईन, ती नदीला मिळन, पण तिथं खासड पडन, रस्ता खाचन हो, असं होणारच आहे एक दिवस. तर चला मग भेटू पुढं ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. जर जाताच आलं थोड्या वेळच्यानी तिकडं कोणी सोबत असल्यावर तर दाखवीन तुम्हाला कपाशीचे काय हाल झालेत, कारण वडिलाकडून फोन येतात ना तर ते सांगतात काय हाल आहेत काय नाही, पण स्वतः डोळ्यांनी बघितलेली गोष्ट वेगळीच. त्याच्यामुळं मग जायचं ठरवलं होतं, पण आता नाही हिंमत होत, नाही जात. जाऊ दे. काहींचे जिथं पाण्याचं हे नाही झालं तिथं राहिलेत पिकं उभा, पण जिथं पाणी वाहिलं आहे ना तिथं पिकंच उभा नाही येत. आमची बरी म्हणतात, पण आमच्या जावाची पूर्ण झोपली असं म्हणतात, म्हणून वर बघायला जायचं होतं, पण आता नाही जाता येत तर जाऊ द्या, थोड्या वेळच्याने प्रयत्न करू आपण. आता मी ना हे जाऊन आलेत वरती, म्हणून यांना बळच म्हणून राहिले चला मला घेऊन, चला मला घेऊन, त्यांना घेऊन चालले. आता बघू आपण वरची परिस्थिती कशी आहे. तर चला मग ब्लॉगला कंटिन्यू राहा. डिरिंग व्हाय ना, परत यांना घेऊन आले. आता पाहू काय होतंय पुढं, जाता येतंय का नाही. चला हो. चक्क चक्क पार केलं मी बळच त्यांना हाताला धरून केली होती तिकड तर इकड पार. चला आता वरती, bye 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 bye. धिंगाणाच झालाय भाऊ वरती तर.
रस्ता पाय, रस्ता राहील.
रस्ता तर बघा खांदू खांदूच गेला रस्ता.
नाही मंडळीच नव्हती म्हणली का?
काय
रस्ता फार थांबून गेलाय.
हा नाही उठायचं,
ते गाळण खेळून गेलाय त्यात सारा.
पाकच झाले कपाशीचं रान. लय भारी कपाशी आली होती. आबाचं सोयाबीन वाचलं गड्या,
काय ते वाचले वाचव काढावं लागेल ते समजा त्याचं गाळ नाही गेला भाऊ.
पण शेंगा नाही ना गळाल्या, धुतल्याहून झाले उलट.
शेंगा नाही गळाय, हा.
आबाचं सोयाबीन तुरी वाचले बा, ये तुरी
ते वाली तिकडून.
<laughs> बघायला आले असते ना, आले की नाही त्यांना आता म्हणलं नाही मी ठोपवून मला वरती यायचं. बघितलं कसं खांदलंय साईडने, सगळं खांदू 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 गेलंय बा पूर्ण.
पाय हा बस कसे दगड.
हा सगळे रस्त्याचे म्हणजे दगडच खांदू खांदू गेले ते बा.
पप्पू आले.
अ पप्पू, कोणत्या गावचे?
पप्पू आले.
पठाडे वस्ती.
पप्पू आले.
आम्ही तर पठाडे वस्ती, पण तुम्ही हो
काय पिंपळगावकर.
पिंपळगावकर येतोय.
काय काय म्हणते परिस्थिती, पूर परिस्थिती काय एकंदरीत?
काय केलंय पावसाने सांगा ना.
काय पाऊस आहे आता, हे काय नुकसान बघा.
ओ दाजी, तिकडे कुठं चालले?
ते काय सांगत ना ते आता.
यांची मुलाखत आहे.
हा, सांग. येत येते का इकडं?
हा, यांच्या हाताला धरून आले बळच, मला बी वाटत येता येत आहे.
पप्पू
ऊस तर बघितलं का, डब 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 करते, पाणीच पाणी. Bye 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 bye. अयो, इथं तर पाकच झाले,
पाय खड्ड
सगळं खांदून गेलं हो सगळं. कालचा पाऊस म्हणजे जीव घातक पाऊस होता कालचा खरंच. ही जाऊबाईची कपाशी.
पाहिली का?
हा,
चालणी पाहिजे त्याला वर घर.
उभी आहेत ना झाडं, कसं काय नाही यायची?
आहे तुझे.
पण पातीन तीन गेले असते ना आता, आहे का नाही?
हा, सरकार गेला तिथे. काय नाही पाहत नाही.
आलोय शेतीची पाणी करायला. मग काय,
आपल्याला काय नाही झालं.
आपल्याला काही नाही झालं राव, दोषी का नाही, झोपली नाही, काहीच नाही.
हा, तेच.
इकडून जाईन बरं का अलीकडून हे एवढा पट्टा.
नाही
हा, पण पलीकडून चांगली आहे, भारी. पलीकडे काही नाही झालं कपाशीला आपल्या.
नाही, ते टेकड होतं ना.
बस झालं, तिकडे कुठं जाता इतके पुढं आज वावरात तर जाता येणार नाही, पाय फासणार आहेत.
चल.
तर बघा कपाशी आपली. मला जीव चालला होता कपाशी बघायसाठी, पण कपाशी फक्त एवढाच पट्टा जाण्याची शक्यता आहे. पलीकडे कपाशी चांगली आहे, बरं झालं देवाच कारणाने तेवढं तरी. हां,
काय नाही होत.
फरकच दिसतोय लगेच. अलीकडचं तेवढा पट्टा हे होणार आहे, पलीकडून पूर्ण हिरवीगार मस्त तेज बीज भारी आहे. काय आता जरी झालंच असतं काहीतरी, काय करता आलं असतं. यांची काय नाही, फक्त वरून पाणी गेले आहे का नाही? हां,
काय नाही होत.
घासात पाणी होतं का तिकडं आपल्या?
हा, आपल्या
काठा नाही का कुठून?
नाही नाही, कसं गाडी त्यांची.
आता तिथं लय मोठं लय वळण आहे तिथं, कुठं तिकडून वळण बिळणं फुटलं की एखादं?
नाही नाही.
पाय नाही.
पाणी कसं खांदू खांदू गेलंय. बेकार परिस्थिती झाली कालच्या पावसाने. पाऊस नव्हता मग त्याच्यामुळेच काढून राहिले ना. हा.
काय काय भेटत असतं होय?
हा म्हणतात. हा, ऊसात बघा पाणी. ऊसाला काय नाही पाणी, ऊसाला उलट पाणीच लागत आहे की नाही.
उसाला काय नाही. हा.
आबाचं शोलर काल सगळं पाण्यात होतं. व्हिडिओ टाकले होते पोरांनी, पूर्ण हे शोलर आहे ना पाण्यात.
तिकडं उपटून गेलंय खालतो.
हां हा, साईडने उकरू उकरू गेले, खांदू खांदू गेले. ह्या लिंबापासून पाणी वाहत होतं काल पूर्ण. पूर्ण ही जी पट्टी आहे ना, पट्टी म्हणून वाटतच नव्हती, जास्त काय वाटायचं. नदीच वाहू राहिली इथं, नदीत पाणी बसा ना इथं, तर इकडून चाललं होतं पूर्ण या पट्टीतून ह्या लिंबापासून. बोला ना, गप झाले बा. बाबा बोला. बघा संपर्क तुटल्यामुळं आमचे माणसं नाराज होऊन इथं बसलेत नदीच्या काठावर. कधी पूल होईन आता वाट बघत. दगडा हानीत, दगडाने पूल भरायचं काम चाललंय यांचं. जावा का आम्ही मग, चला हो. चला तर चला बाय. असा होता आजचा ब्लॉग. तर माझं एवढंच निवेदन आहे सरकारांना, बघितलं ना तुम्ही पुलाची काय हालत आहे. जनावरांचे चारे सगळे वरती गुंतले, जनावराला इथं खायला काही नाही, जनावरं उपाशी, तिकडचे माणसं तिकडं, इकडचे माणसं इकडं झाले, संपर्क तुटलेत. तर फक्त एवढंच निवेदन आहे का पटकन ह्या पुलाचं काहीतरी करा. आणि रस्ता पण सगळा खांदो खांदो गेला आहे, तर व्यवस्थित झाला पाहिजे, कारण तिकडच्या लोकांना पण इकडे येण्याची अडचण झाली, ते तर मध्येच गुंतलेत. आम्हाला तरी इकडच्या साईडला जाता येते कारखान्यावर, पण त्यांना ते मध्ये गुंतलेले येतं. तर पटकन ह्या रोडचं पुलाचं काम व्हावं एवढीच माझी विनंती आहे. तर चला मग इथंच ब्लॉगला एंड करू. तर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब नसला केलं तर नक्की करा. आणि ब्लॉग हा नक्की शेअर करायला विसरू नका, कारण जेवढा तुम्ही शेअर करता तेवढा सरकारापोत लवकर पोहोचला तर पोहोचला. तर चला मग बाय.